कामोठे मंडळचे माजी शहर अध्यक्ष रवींद्र जोशी यांचे सुपुत्र मितेश जोशी यांच्या स्मरणार्थ मोफत भव्य महाआरोग्य आणि रक्तदान शिबिराचे आयोजन रविवारी कामोठे येथे करण्यात आले होते. कामोठे परिसरामध्ये सातत्याने रवींद्र जोशी यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्यांच्या या सामाजिक भावनेतून तरुणांमध्येही आपण समाजासाठी काहीतरी समाज उपयोगी काम केले पाहिजे ही भावना निर्माण होत चालली आहे, असे मत या शिबिरादरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. या शिबिराला उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उत्तर रायगड जिल्ह्याचे भाजप सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, तेजस कानपिळे, अजय बहिरा, माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे, कामोठे मंडळचे शहराध्यक्ष विकास घरत, पनवेल मंडळाचे शहराध्यक्ष सुमेध झुंजारराव, हर्षवर्धन पाटील, हरजिंदर कौर सिंग, प्रीतम म्हात्रे, प्रवीण मोहकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
रविशेठ जोशी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून स्वर्गीय मितेश जोशी याच्या स्मरणार्थ त्यांनी आज आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी याबद्दल रविशेठ यांचं, त्यांच्या सगळ्या ट्रस्टच्या सगळ्या सहकारी कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कामोठा आणि परिसराच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं ते सातत्यानं आयोजन करतायत आणि त्यामुळे तरुणांमध्ये सुद्धा आपणही अशाच पद्धतीनं सामाजिक कार्य करावं, आपणही अशाच पद्धतीनं लोकांच्या उपयोगाला यावं अशा पद्धतीची भावना निर्माण होत असते. आणि या अशा पद्धतीनं आयोजित केलेल्या प्रत्येक रक्तदान शिबिरामध्ये 100पेक्षा जास्त बाटल्या गोळा होतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती तरुण मंडळी याच्यात सहभागी होतात. एका अर्थानं रक्तदान हे जीवनदान आहे. त्या इतक्या सगळ्या लोकांना जीवनदान देण्याचं पुण्य ते त्यांना या निमित्तानं सर्व आपले सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, कामोठ्यातले नागरिक ते प्राप्त करून देतात. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. टक्का या ठिकाणी सापडलेलं अगदी लहान अर्भक याच्या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता होती की अशा पद्धतीच्या लहान बाळाला कसं कोणी सोडून जाऊ शकतं. आणि म्हणूनच काल मी त्या संदर्भामध्ये सूतोवाच केलं की पालकांचा शोध घेऊ आणि त्या मुलाची त्या बाळाची आवश्यक ती सगळी जबाबदारी आम्ही स्वीकारू. अलिबागच्या वात्सल्य ट्रस्टमध्ये त्या बाळाची रवानगी करण्यात आलेली होती. तिथले ट्रस्टी त्यांची चांगली देखरेख करत होते. सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या निगराणीखाली हे सगळे प्रयत्न सुरू होते. मी अभिनंदन करेन पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे साहेब यांचा. काल त्यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशी सर्वसाधारणपणे माणूस हा अभिनंदन जास्त स्वीकारतो, काम कमी करतो. पण कालच्या दिवसामध्ये त्यांनी वेगवेगळ्या टीम बनवल्या आणि प्रत्येक ॲस्पेक्टचा त्यांनी तपास केला आणि त्या प्रत्येक ॲस्पेक्टचा तपास करून त्यांच्या पालकांपर्यंत ते पोहोचले. पालक आज सकाळी पनवेल शहर पोलीस स्टेशनला आले आणि आता लवकरच त्यांची सगळी चौकशी करून ते बाळ त्यांच्या ताब्यात दिलं जाणार आहे. काय कारणामुळे त्यांनी ते बाळ सोडलं याची मला जरी माहिती मिळालेली असली तरी जोपर्यंत पोलीस तपासातून ती त्यांच्या मार्फत जाहीर केली जात नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं योग्य नाही. मात्र अशा पद्धतीनं आपल्या लहान अर्भकाला कोणीतरी असं रस्त्यावर सोडू शकतं ही कल्पनाच अतिशय हृदयद्रावक होती. पण निश्चितपणानं जेव्हा पोलिसांमार्फत पूर्ण तपासानंतर ही परिस्थिती आपल्यासमोर येईल तेव्हा आपल्यालाही जाणवेल की कशा पद्धतीनं समाजामध्ये वेगवेगळ्या परिस्थिती निर्माण होत असतात. यातूनही मार्गक्रमण करण्यासाठी समाज पुढे येतो. असे शासकीय अधिकारी जे आपल्या वाढदिवसाच्या दिवशी अधिक वेगानं काम करतात आणि त्यातून कुठे ना कुठेतरी समाजामध्ये घडणारे असे दुर्दैवी प्रकार थांबतात, तर मला वाटतं की अशा अधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे साहेब यांचं आणि सर्व पोलिसांचं, त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून यासाठी अभिनंदन करतो. धन्यवाद.